नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरण विभागातर्फे उल्हासनगर महानगरपालिका पर्यावरण विभागातर्फे आज येथे सायकलाची स्पर्धा ही आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त करुणा जुवेकर, उपायुक्त सुभाष जाधव यांनी आज स्पर्धकांचे इथे स्वागत केले आणि झेंडा दाखवून सायकल स्वारीची जी स्पर्धा होती त्याची सुरुवात करून दिली. या स्पर्धेमध्ये अनेक सायकल स्वारांनी भाग घेतला होता, ज्यामध्ये लहान लहान मुलांपासून ते वयस्कर वृद्ध यांनी देखील या सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. महत्त्वाची बाबमध्ये या स्पर्धेमध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे अनेक जे अधिकारी होते, कर्मचारी होते, यांनी देखील त्यांचा सहभाग होता. या प्रसंगी या सर्व संपूर्ण स्पर्धेविषयी सांगताना महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांनी माहिती दिली.
माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आज आपण आपल्या या शहरामध्ये सायक्लोथॉनचा अरेंजमेंट केलेलं होतं, त्याचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये शहरातील आणि लगतच्या ज्या भागामधील फार मोठ्या प्रमाणावरती पार्टिसिपंट्सनी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्या सर्व एज ग्रुपचे, त्यामध्ये अगदी काही 10 वर्षाचे सुद्धा स्पर्धक होते आणि अगदी 69 वर्षाचे सुद्धा आमच्या एक मल्होत्रा जी अंकल या ठिकाणी आलेले होते. अशा प्रकारे उत्साहामध्ये हा या ठिकाणी याचा समारोप झालेला आहे. सकाळी 7 वाजता आपण या ठिकाणी सुरुवात केलेली होती. यामध्ये पोलीस विभागाने सुद्धा आणि RTO विभागाने सुद्धा संपूर्ण रहदारीचा जो अरेंजमेंट होती ती अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडलेली आहे आणि यशस्वीपणे ह्या स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन या इव्हेंटचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे स्पर्धक यामध्ये पहिल्या क्रमांकाने किंवा दुसऱ्या क्रमांकाने किंवा तिसऱ्या क्रमांकाने आलेले आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी प्राइजेसही दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त जे पार्टिसिपंट्स आहेत त्यांनाही आम्ही प्राईज दिलेला आहे आणि या शहरामध्ये एक चांगला मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जास्तीत जास्त सायकलचा वापर करावा, इंधनाचा वापर टाळावा आणि पोल्युशन किंवा प्रदूषण कशा प्रकारे <clears throat> कमी होईल यासाठी आपण सर्व जागृत असणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा एक मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये उल्हासनगरच्या या समस्त जनतेनं फार चांगलं सहकार्य दिलेलं आहे, पार्टिसिपेट केलेलं आहे. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महापालिकेचे आमचे सर्व अधिकारी वर्ग, आमचे अतिरिक्त आयुक्त करुणा जोईकर, त्यानंतर श्री उपायुक्त डॉक्टर जाधव यांनी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे. त्या व्यतिरिक्त आमचे विशाखा राऊत मॅडम आणि सर्व टीम यांनी यासाठी, याच्या आयोजनासाठी, याला यशस्वी करण्यासाठी फार प्रयत्न केलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे. त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा संपूर्ण उल्हासनगरवासियांचा आभार व्यक्त करतो. त्यांना आवाहन करतो की कृपया आपण आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, पर्यावरण चांगल्या प्रकारचं उत्तेजित राहील, चांगल्या प्रकारे सुदृढ राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि सायकलचा जास्तीत जास्त वापर करावा, इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर करावा आणि इंधनाचा वापर टाळावा, अशा प्रकारचा आम्ही सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेले मल्होत्रा जे वृद्ध वयस्कर होते त्यांनी देखील भाग घेतला होता. त्यांनी या स्पर्धेबद्दल सांगताना आणि आपल्या कार्याबद्दल सांगताना माहिती दिली.
आज का दिन मेरे लिए बहुत शुभ दिन रहा, क्योंकि यहाँ पर जितने भी पार्टिसिपेट आए मेंबर्स यहाँ के, जिन्होंने मुझे अवसर दिया अगेन इस <clears throat> ज़मीन पर साइकिल का, तो मैं आज अपने आप को बहुत खुश नसीब समझता हूँ कि सेकेंड टाइम मैंने यहाँ पर as a senior citizen at the age of 69 I got first prize again.
और ये सब आप लोगों का टीम वर्क है और हमारी स्वच्छता के ऊपर जो ध्यान आप लोग डाल रहे हैं उसके लिए मैं मेरी फैमिली, इंटायर फैमिली से भी आप सबको वायदा करता हूँ कि ऐसे हम ना ये सफाई को जारी रखेंगे और नई जनरेशन को हम और ऊपर लाएंगे। ये मेरा लाइफ का more than 45 to 50 times achievement award है। Everywhere I keep my participation. और महावीर <clears throat> नगर कांदिवली जहाँ पर मेरे मैराथन होते थे वहाँ पर मैंने 5 years continue gold medal लिया है। और वहाँ पर भी मेरा इसलिए ही नाम होता था क्योंकि my CEO was filling my form and he was calling me. So मैं यहाँ से अंबरनाथ से मैं कांदिवली जाता था। तो आज मैं आपके सामने जो खड़ा हूँ, ये मेरी कहने का मतलब यही मेरा शरीर जो मेरी पूंजी है और आप लोगों का सबका आशीर्वाद है, प्यार है। और मैं हमेशा अपनी लाइफ में खुश रहा, खुशियाँ बांटता रहा। और।